राज्यातील शिवकालीन प्राचीन असलेल्या तलावातील गाळ काढण्यात येणार आहे. दरम्यान पालकमंत्री संजय राठोड यांच्या हस्ते किटाकापरा येथून हिरवी झेंडी दाखवून राज्यस्तरीय शुभारंभ करण्यात आला. राज्यातील शिवकालीन तलाव, बंधारे, प्राचीन तलाव, गाव, तळे व पाणी पुरवण्यासाठी वापरण्यात येणारे सध्याचे तलाव यामधील गाळ काढून पाणी पुरवठ्यात वाढ करण्याची मोहीम मृद व जलसंधारण विभागाच्या वतीने राज्यभरात राबविण्यात येत आहे. दरम्यान शिवजयंतीच्या मुहूर्तावर मृद व जलसंधारण मंत्री संजय राठोड यांच्या हस्ते या मोहिमेचा यवतमाळ येथील किटाकापरा येथून राज्यस्तरीय शुभारंभ करण्यात आला. राज्यात 1000 तलावातून गाळ काढण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. ही मोहीम यशस्वी करण्यासाठी 100 कोटीची तरतूद करण्यात आलेली आहे. तसेच मृद व जलसंधारण विभागाच्या वतीने गाळमुक्त धरण, गाळमुक्त शिवार ही योजना राबविल्या जात आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचं औचित्य साधून खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना किंवा मानाचा मुजरा करण्याचं आमच्या जलसंधारण विभागाने ठरवलं आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जे काही जलसाठे, जलस्रोत किंवा तलाव, शिवकालीन बंधारे बांधले होते, त्या सर्व शिवकालीन बंधाऱ्यांचं गाळ काढण्याचं जो काही कार्यक्रम आम्ही आता आजपासून हाती घेतलेला आहे, त्याची सुरुवात आम्ही केलेली आहे. 33 अशा पद्धतीचे साठे निर्माण करण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये झालं, त्याची तर सुरुवात आम्ही केलीच आहे. परंतु अनेक प्राचीन तलाव आहेत, गाव तलाव आहेत किंवा अनेक पेशवेकालीन तलाव आहेत, अनेक अशा ज्या वेगवेगळे पाण्याचे स्ट्रक्चर आहेत, पाणीसाठे आहेत किंवा बंधारे आहेत, या सर्वांमध्ये जो काही गाळ जमा झालेला आहे तो गाळ काढायचा आणि नेत असतील तर शेतकऱ्यांना तो गाळ नेण्यासाठी प्रोत्साहन द्यायचं, अशा पद्धतीचं गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार ही योजना जलसंधारण विभागाने सुरू केलेली आहे. त्याची सुरुवात आज राज्याची यवतमाळमधून झालेली आहे आणि याला माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा सहकार्य आणि खऱ्या अर्थानं पूर्ण मदत देण्याची भूमिका आहे. शेतकऱ्याला तर आम्ही या ठिकाणी गाळ नेण्यासाठी प्रति हेक्टरी 15,000 रुपये मदत त्याला कशी देता येईल ती भूमिकाही आमची आहे. आणि ज्या NGO असतील, ज्या ग्रामपंचायत असतील, वेगवेगळ्या संस्था असतील, त्यांनासुद्धा 31 रुपये खऱ्या अर्थानं प्रति प्रति घनमीटर सुद्धा या ठिकाणी देण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. आणि नक्कीच या माध्यमातून राज्यामध्ये जे काही जलसाठे आहेत त्याचं खऱ्या अर्थानं जो गाळ साचलेला आहे तो गाळ काढल्यानंतर परत जल त्या ठिकाणी साठा परत त्या पद्धतीनं खऱ्या अर्थानं निर्माण व्हावं ही भूमिका आमच्या विभागाची आहे.